रत्नागिरी शहरामध्ये बिबट्याचा वावर हा वाढलेला आहे आणि हा वावर जो आहे तो भरवस्तीमध्ये आहे आणि त्याचमुळं सध्या रत्नागिरी शहरातील हा बिबट्याचा माग काढण्यासाठी वनविभागाकडून या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावलेले पाहायला मिळत आहेत. शहरातील भरवस्ती भागात बिबट्याचा रात्रीचा वावर जो आहे तो पाहायला मिळतो आहे आणि त्याचमुळं वनविभाग रत्नागिरी शहरातल्या बिबट्याला या पकडण्यासाठी या ठिकाणी विविध उपाययोजना करताना पाहायला मिळत आहे. शहरातील 3 ठिकाणी या बिबट्याचा माग काढण्यासाठी किंवा त्याला पिंजऱ्यात पकडण्यासाठी या ठिकाणी पिंजरे देखील लावलेले पाहायला मिळत आहेत. तर आता या बिबट्याचा माग काढण्यासाठी वनविभागानं शहरातील जो जंगलमय भाग आहे किंवा आंब्याच्या बागा आहेत त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावलेले आहेत. ट्रॅप कॅमेऱ्याचा उद्देश एवढाच आहे की समजा जर बिबट्या त्या भागातून किंवा त्या कॅमेऱ्याच्या समोरून गेला तर तो कॅमेरा जो आहे तो बिबट्याचं 4 ते 5 फोटो घेतो आणि त्याच पद्धतीनं बिबट्या केवढा आहे याचा एक व्हिडिओ देखील या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये कैद केला जातो. शहरातल्या नरहर वसाहत, थिबा पॅलेस आणि ITI या परिसरामध्ये बिबट्याचा वावर जो आहे तो रात्री दिसला होता आणि त्याचमुळं सध्या वनविभागसुद्धा ॲक्शन मोडमध्ये आलेला पाहायला मिळतोय आणि रात्रीच्या वेळेस खुलेआम फिरणाऱ्या या बिबट्याला पकडण्यासाठी आता वनविभागानं वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या पाहायला मिळत आहेत. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी पिंजऱ्याच्या माध्यमातून जो बिबट्या आहे त्याला पकडण्याचा प्रयत्न वनविभागानं सुरू केलेला होता. आता त्याचबरोबर आता हे अत्याधुनिक ट्रॅप कॅमेरे लावून या ठिकाणी वनविभाग या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्नशील असलेला पाहायला मिळतो आहे. भर शहरामध्ये बिबट्याचा वावर या ठिकाणी वाढलेला आहे, त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्याचमुळे सध्या या बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाची टीम जी आहे ती ॲक्शन मोडमध्ये आलेली पाहायला मिळते. कॅमेरामन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.